डिसेंबर महिन्यामध्ये 2 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता. काल आम्ही अजूनही प्रक्रिया सुरू आहे जानेवारी महिन्याची, पण कालपर्यंत साधारणपणे 2 कोटी 41 लक्ष महिलांच्या अकाउंटला DBTची प्रोसिजर जी आहे ती झालेली आहे. 26 जानेवारीला सुट्टी होती म्हणून अजूनही 1-2 दिवस ती प्रक्रिया सुरू राहील. त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाही आहे, रिफंड केलेला नाही आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील किंवा 2 दिवसापूर्वी अजितदादांनी सुद्धा प्रसारमाध्यमांच्या सोबत संवाद साधत असताना माहिती दिली की आम्ही कोणाचेही पैसे त्यांच्या खात्यातून परत घेतलेले नाही आहेत, कोणाचेही पैसे परत घेण्याच्या संदर्भातली चर्चाही नाही आहे. रुटीन पद्धतीनं लाभ जो आहे तो महिलांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय. काही वर्तमानपत्रांनी 30 लाख, 35 लाख, 40 लाख, 60 लाख, उद्या म्हणतील 1 कोटी अशा पद्धतीचे जे काही तिथे जी माहिती देण्यात येत आहे ती अक्षरशः चुकीची आहे. आम्ही रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. व्हॉलेंटरीली काही महिला आहेत ज्या रोज त्यांचे जे काही अर्ज आहेत ते वेगवेगळ्या स्तरावर विभागाकडे प्राप्त होत आहेत. काही खाली ग्राउंड लेवलला जे आहेत अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडे किंवा खाली तहसील कार्यालयाकडे किंवा विभागाकडे, विभागाच्या जिल्हास्तरीय किंवा तालुकास्तरीय जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्या संदर्भातले जे अर्ज येतात की आम्ही ह्या योजनेसाठी.
या ठिकाणी जर पाहिलं आपण ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जे काही आत्तापर्यंत जे काही सगळे पैसे आहेत बघा ते सगळे आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहेत. त्याचप्रकारे जर पाहिलं तर आदिती तटकरे जे काही आपल्या मंत्री आहेत त्यांनी सांगितलं आहे की हे जे काही हप्ते आहेत बघा, हे आपले हप्ते जोपर्यंत आपलं BJP किंवा महायुतीचं सरकार असणार आहे जोपर्यंत असेल बघा पुढील 5 वर्ष योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये टाकलेच जाणार आहेत. त्यापैकी बघा आता लवकरच अधिवेशन होईल आणि त्या अधिवेशनामध्ये 2100 रुपये देण्याचा विचारसुद्धा या ठिकाणी करण्यात येणार आहे बघा. त्यासाठी वेगळी आर्थिक तरतूदसुद्धा या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि पहा या ठिकाणी जानेवारी 2025मध्ये जो काही जानेवारीचा हप्ता आहे बघा त्याचे पैसे बघा या ठिकाणी लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत बघा, म्हणजे पाठवलेले आहेत बघा. आत्तापर्यंत बघा बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसे भेटले आहेत आणि कोणाला अजून एकही रुपया भेटला नसेल त्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की आम्हाला एकही रुपया भेटला नाही आणि पैसे भेटले असेल तर धन्यवाद नक्की टाईप करा. कारण की काही महिलांना या ठिकाणी अर्धेच हप्ते भेटलेले आहेत बघा. कारण की ज्यांनी फॉर्म लेट सुरू केले होते त्यांच्या खात्यामध्ये बघा या ठिकाणी लेट पैसे टाकण्यात आले, मग त्यांना मागच्या हप्त्याचे पैसे भेटणार नव्हते. तर बघा आता आत्तापर्यंत जर पाहिलं 24 ते 26 जानेवारीपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जेवढे काही पैसे असतील बघा तेवढे पाठवण्यात आलेले आहेत बा. तर बघा 24 जानेवारी 2025पर्यंत 1.10 कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जो काही सन्मान निधी बघा हा जमा झाला असून 26 जानेवारीपर्यंत बघा सगळ्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये सन्मान निधी हा पाठवण्यात आलेला आहे बघा. अजून सुद्धा काही महिला बाकी असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की आम्हाला पैसे भेटले नाही. तर व्हिडिओ पाहता पाहता बघा व्हिडिओला आपल्याला एक लाईक करायचं आहे आणि हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना म्हणजे ज्यांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे त्यांना व्हॉट्सअपला नक्की पाठवायचा आहे पहा आणि एक कमेंटसुद्धा करायची. आणि ती सगळी माहिती बघा आपण एक ग्रुप बनवलेला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ग्रुपची लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही आपला ग्रुप नक्की जॉईन करा. तुमचा नंबर वगैरे सगळं त्या ठिकाणी प्रायव्हेट राहणार आहे, कोणालाही काही दिसणार नाही, त्यामुळे लगेच लगेच तुम्ही जॉईन करा. तर बघा जानेवारी 2025मध्ये महिन्याचा जो काही निधी बघा लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये सगळ्यांना पाठवलेला आहे बघा. अजूनही काही महिला या लाभापासून वंचित आहेत बघा, काही काही खूप गरीब महिला आहेत बघा, त्यांना या ठिकाणी एकही रुपया भेटलेला नाही पहा. महिलांच्या सक्षमीकरणासाठी बघा आपलं महाराष्ट्र सरकार कटिबद्ध असणार आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा जो काही हप्ता आहे बघा हा सगळ्यांना या ठिकाणी मिळालेला आहे पहा. ज्यांना पण मिळाला नसेल बघा त्यांनी कागदपत्र व्यवस्थित करून घ्यायची आहेत आणि कागदपत्रावर आपल्याला व्यवस्थितपणे तारखा बरोबर आहेत का नाही, आपली जन्मतारीख बरोबर आहे का नाही हे सुद्धा चेक करायचं आहे. तर बघा जानेवारी महिन्याचा जो काही निधी आहे हा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करून टाकलेला आहे बघा. 24 जानेवारीपर्यंत 1.10 कोटी या ठिकाणी जे काही लाभार्थी महिला आहेत पहा त्याच्या खात्यामध्ये हा निधी जमा करण्यात आला बघा. आणि 26 जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये हा जो काही निधी बघा हा सगळा जमा होणार आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर जानेवारी 2025 महिन्याचा जो काही निधी पहा हा लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे बघा. 24 जानेवारीपर्यंत 1.10 कोटी लाभार्थीच्या महिलांच्या खात्यामध्ये निधी जमा झालेला आहे बघा. आणि 26 जानेवारीला सर्व जे काही पात्र असतील बघा त्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये सन्मान निधी या ठिकाणी जमा होणार आहे. असं जे काही ट्विट आहे आताच पाहिलं आपण, असा मेसेज आदिती तटकरे यांनी केलेला आहे पहा. त्यामुळे आता 7व्या महिन्याचा जो काही हप्ता आहे हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे पहा. त्यात पहिल्या दिवशी बघा किती 1.10 लाख 1 कोटी 10 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो काही निधी बघा हा जमा झालेला आहे पहा. त्याचप्रकारे जर पाहिलं त्यांनी नमूद केलं की 26 जानेवारीपर्यंत सगळ्या महिलांना या ठिकाणी पैसे भेटणार आहेत. आता 26 जानेवारी होऊन गेली, कोणाला पैसे भेटले नाही 26 जानेवारी झाली तरी पण त्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, आपण सगळ्या या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. आपण बातमीमध्ये पाहिलं असेल की जे काही 2100 रुपये ते 2100 रुपये कधी येणार. एकीकडे पाहिलं तर महायुती सरकार बघा पुन्हा एकदा सत्तेत आलंय, परंतु विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीने बघा जर आम्ही सत्तेत आलो तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपयाऐवजी आम्ही 2100 रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं. तसेच महायुतीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये 2100 रुपये लाडक्या बहिणींना देऊ असं सुद्धा नमूद केलं होतं. मात्र आता महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर 2 महिने झाले तर दुसरीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधील 2 हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेत, परंतु सरकारने 2100 रुपयाचं जे काही आश्वासन होतं ते काही पूर्ण केलं नाही बघा. आता बघा 2100 रुपयाचा हप्ता कधी देणार असा लाडक्या बहिणींनी सवाल उपस्थित केलेला आहे. दरम्यान काय झालं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आणि योजनेसाठी बघा पात्र असलेल्या बहिणींना यातून कुठेही बघा वगळणार नाही असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेले बघा. तसेच योजनेमधील जे काही अपात्र महिला आहेत बघा त्यांच्याकडून वसुली करणार नसल्याचं सुद्धा अजित पवारांनी या ठिकाणी स्पष्ट केलेले बघा. आता जे काही महिला अपात्र झालेल्या आहेत त्या अपात्र महिला कशामुळे झाला, तर बघ ज्यांचं उत्पन्न बघा 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, घरी फोर व्हीलर आहे बघा, असे जे काही श्रीमंत महिला आहेत पहा त्यांचं या ठिकाणी अपात्र करण्यात आले बघा. असं क्रॉस व्हेरिफिकेशन करून स्वतः एकनाथ शिंदे त्याचप्रकारे अजित पवारांनी या ठिकाणी घोषणासुद्धा केली की काहींना खरोखर काही गरज नाही आणि ही जी काही गरज आहे बघा ही गरीब महिलांसाठी बघा, जे काही रानामध्ये काम करतात किंवा जे काही मजूर वर्ग आहे अशा महिलांसाठी बघा ही योजना काढलेली, याचा फायदा फक्त गरिबांनाच व्हावा असं या ठिकाणी बघा सरकारला सुद्धा वाटतं. सुरुवातीला बघा सरसकट या ठिकाणी खात्यामध्ये पैसे पाठवले होते, परंतु या ठिकाणी क्रॉस व्हेरिफिकेशन होऊन बऱ्याच महिलांना या ठिकाणी बघा अपात्र करण्यात आले बघा आणि काहींना हप्तेसुद्धा भेटलेले नाहीत आणि काहींना बघा या ठिकाणी जानेवारीचा हप्ता अजूनसुद्धा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की अजूनही हप्ता या ठिकाणी मिळाला नाही पहा. कारण की बघा जानेवारीचा हप्ता कोणाला भेटला, ज्यांचे सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित आहे, ज्यांचं उत्पन्न कमी आहे आणि ज्यांच्याकडे नावावरती बघा फोर व्हीलर नाही आहे अशांना या ठिकाणी सगळे हप्ते या ठिकाणी भेटत चाललेले आहेत बघा आणि इथून पुढे सुद्धा भेटणार आहेत. त्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित काळजी घ्यायची. आणि या व्हिडिओमधून आपण सांगणार आहेत की जे काय लाडक्या बहिणी आहेत बघा त्यांनी या ठिकाणी बघा व्यवस्थितपणे सगळे व्हिडिओ पाहिले आपले तर त्यांना नक्की कळालं असेल की जे काही महिला होत्या बघा ज्यांनी उशिरा फॉर्म भरले होते त्यांना बघा काही पैसे भेटले नाही पहा. कारण की तो नियमच काढला होता की ज्यानंतर बघा नंतरून मुदत वाढवण्यात आली होती लाडक्या बहिणीची, त्यानंतर भरल्यानंतर काही मागचे पैसे बघा ते भेटणार नव्हते, तिथून पुढचे भेटणार होते. हे पण सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचं आहे, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑन करायची आहे आणि हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करायचा आहे.